नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचे बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर आता जाणून घेऊयात की अखेर 1 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचे बाजारभाव? तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही 73 सेंटच्या वर आलेली आहे. ही कापसाची बाजारभाव पातळी इथून 2 ते 3 आठवड्यापूर्वी 5 वर्षाच्या निच्चांकी म्हणजे 70 सेंटच्या लेवल पर्यंत खाली आली होती, पण तिथून कापसाच्या बाजारभावाला आधार मिळाला आणि हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट आपल्याला 1 जुलै नंतर सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कायम राहताना दिसणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला 1 जुलै नंतर जर कापसाचा बाजारभाव 75 सेंटच्या वर येऊन ठेपला तरी काही आश्चर्य वाटेल नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात सुधारणा होत असेल तर देशामध्ये साहजिक आहे की कापसाचा भाव वाढणार, कारण कापूस ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो, आपण जर बघितलं तर जून महिन्यामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी जी कापसाची विक्री वाढली होती पैशाच्या आवश्यकतेमुळे, ही कापसाची विक्री आता हळूहळू कमी होत आहे आणि 1 जुलै नंतर ही कापसाची विक्री प्रचंड घटणार आहे, ज्यामुळे कापसाच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. यामुळे सुद्धा कापसाच्या भावात तेजीची शक्यता व्यक्त केली जात आहे. जो कापसाचा भाव सध्या 7,000 ते 7,500 दरम्यान दिसत आहे.
ही कापसाची जी भाव पातळी आहे मित्रांनो, ही आपल्याला 1 जुलै नंतर कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200 न वाढताना दिसेल आणि कापसाचा बाजारभाव हा आपल्याला 7200 ते 7700च्या दरम्यान दिसणार आहे. याचा अर्थ 1 जुलै नंतर किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं उत्तर आहे की 1 जुलै नंतर कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200ची सुधारणा कापसाच्या भावात दिसणार आहे. या परिस्थितीमध्ये मग आपण कापूस विकावा की मग थांबावं? तर माझं मत आहे कापसाच्या भावात काय भविष्यात प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून आपण जर या 100-200च्या तेजीमध्ये कापसाची विक्री केली तर मला वाटतं आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.